हॅलो एव्हरीवन, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते T S Spoken Classes या आपल्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Present Continuous Tense मध्ये Negative Interrogative Sentences कसे तयार करायचे हे शिकणार आहोत. आपल्याला ही सेंटेन्सेस बनवताना दोन फॉर्म्युलाज वापरावे लागतील. चला तर आधी आपण ते फॉर्म्युलाज कोणते आहेत ते पाहूयात. तर पहिला फॉर्म्युला आपला आहे am is are plus not plus subject plus V I N G plus object plus question mark. आधी आपल्याला हा फॉर्म्युला वापरून सेंटेन्सेस तयार करायचे आहेत. त्यानंतर दुसरा फॉर्म्युला आहे डब्ल्यू एच वर्ड. येथे आपल्याला कोणताही एक डब्ल्यू एच वर्ड वापरावा लागेल. Plus am is are plus not plus subject plus V I N G plus object plus question mark. या दोन फॉर्म्युलाचा वापर करून आपल्याला Negative Interrogative Sentences तयार करायचे आहेत. रोज आपण बोलताना कोणाला तरी प्रश्न विचारतो. ते प्रश्न कधी कधी होकारार्थी असतात तर कधी कधी नकारार्थी असतात. होकारार्थी प्रश्न कसे विचारायचे हे आपण शिकलोत. आता आपण नकारार्थी प्रश्न कसे विचारायचे हे शिकणार आहोत. तर आधी आपण वरच्या फॉर्म्युल्यानुसार सेंटेन्स तयार करूयात. तर आधी आपण एम is R यापैकी एक टू बी क्रियापदाचं रूप लिहू. इथे लिहू आपण इज, त्यानंतर नॉट हा निगेटिव्ह वर्ड, सब्जेक्ट आपण सब्जेक्ट घेऊया इथं ही, त्यानंतर व्ही I N G मुख्य क्रियापदाच्या पहिल्या रूपाला I N G प्रत्यय, तर आपण लिहू इथे सिट आणि त्याला I N G Pratyaya sitting. त्यानंतर ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट घेऊया आपण हिअर आणि question mark. Is not he sitting here? Is not he sitting here? तो येथे बसत नाहीये का? Is not he sitting here? आता आपण इज आणि नॉट हे दोन वर्ड एकामेकांना जोडूया आणि त्यापासून कॉन्ट्रॅक्शन तयार करूयात. Isn't, isn't he sitting here? Isn't he sitting here? तो येथे बसत नाहीये का? अशा पद्धतीने आपण Present Continuous Tense मध्ये Negative Interrogative Sentences तयार करत आहोत. म्हणजे काय, तर क्रिया चालू आहे आणि त्या चालू क्रियेमध्ये आपल्याला नकारार्थी प्रश्न विचारायचा आहे. Isn't Meena trying to speak English? Isn't Meena trying to speak English? Meena इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करत नाहीये का? Isn't Meena trying to speak English?
Aren't they coming with you? Aren't they coming with you? ते तुझ्यासोबत येत नाहीयेत का? Aren't they coming with you? Isn't Raju working properly? Isn't Raju working properly? Raju योग्य पद्धतीने काम करत नाहीये का? Isn't Raju working properly? Aren't people helping the needy? Aren't people helping the needy? लोक गरजूंना मदत करत नाहीयेत का? Aren't students coming on time? Aren't students coming on time? विद्यार्थी वेळेवर येत नाहीयेत का? Isn't Meena asking about me? Isn't Meena asking about me? Meena माझ्याविषयी विचारत नाहीये का? Isn't Meena asking about me? Isn't he trying to complete his target? Isn't he trying to complete his target? तो त्याचं टार्गेट किंवा तो त्याचं ध्येय पूर्ण करण्याचा प्रयत्न करत नाहीये का? Isn't he trying to complete his target? Aren't you calling him? Aren't you calling him? तू त्याला बोलावत नाहीयेस का? Aren't you calling him? अशा पद्धतीने आपल्याला पहिल्या फॉर्म्युल्यापासून अशा प्रकारची सेंटेन्सेस तयार करायची आहेत आणि याच पद्धतीची आणखी काही सेंटेन्सेस तुम्ही तयार करू शकता. तो फॉर्म्युला वापरा, त्यापासून सेंटेन्सेस तयार करा आणि त्या सेंटेन्सेसचा वापर तुमच्या रोजच्या बोलण्यामध्ये करा.
सुरुवातीला तुम्हाला तो फॉर्म्युला वापरावा लागेल, पण एकदा तुम्हाला त्या सेंटेन्सेसची सवय झाली की तुम्ही तो फॉर्म्युला न वापरताही सेंटेन्सेस लिहू शकता किंवा बोलू शकता. Who isn't calling my son? Who isn't calling my son? माझ्या मुलाला कोण बोलावत नाहीये? आता या प्रश्नामध्ये आपण सब्जेक्ट घेतलेला नाहीये. Why aren't you going with your friends? Why aren't you going with your friends? तू तुझ्या मित्रांसोबत का जात नाहीयेस? Why isn't she coming soon? Why isn't she coming soon? ती लवकर का येत नाहीये? Why isn't she coming soon? Why isn't Raju dancing with him? Why isn't Raju dancing with him? Raju त्याच्यासोबत नाचत का नाहीये? Why isn't Raju dancing with him? Why aren't they talking with her? Why aren't they talking with her? ते तिच्यासोबत का बोलत नाहीयेत? Why aren't they talking with her? मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने Present Continuous Tense मध्ये Negative Interrogative Sentences तयार करायचे आहेत. ही सेंटेन्सेस तुम्ही लिहून घ्या आणि या सेंटेन्सेसचा वापर तुम्ही रोज करून पहा, जेणेकरून english स्पीकिंगची तुमची प्रॅक्टिस चांगल्या प्रकारे होईल.